दोन हजार एकोणीसचा रणसंग्राम तिसऱ्या टप्प्यात दिग्गजांनी सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आणि आता नऊ वाजलेले आहेत. आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणची ही दृश्य पाहूयात.
देखील
अजितदादा पवार आणि सुप्रिया सुळे यांनी बारामतीत मतदान केलं. जळगावमध्ये गुलाबराव देवकर आणि रक्षा खडसे यांनी मतदानाचा हक्क बजावला.
पवार देखील पोहोचले.
तर जालन्यामध्ये रावसाहेब दानवे भाजपचे उमेदवार आहेत, ते सहकुटुंब मतदान करण्यासाठी पोहोचले होते. तिकडे नगरमध्ये सुजय विखे सध्या सर्वत्र जोरदार फिरतायत आणि मतदान करण्यासाठी बाहेर पडावं असं आवाहन करतायत. तर औरंगाबादमध्ये एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी सुद्धा आपल्या कुटुंबियांचं काही वेळापूर्वीच मतदान केलं. आपण काही प्रमुख उमेदवारांची मतदानाची ही दृश्य पाहतो आहोत. आणि महाराष्ट्रात विविध ठिकाणी आहेत आमचे प्रतिनिधी, ज्यांच्या माध्यमातून आपण या सगळं कव्हरेज पाहतो आहोत. अद्वैत मेहता, प्रफुल्ल साळुंके, वैभव सोनावणे, तसंच बारामती, इंदापूर, सातारा, औरंगाबाद, जालना, नगर, रायगड या सर्व ठिकाणाहून आपले प्रतिनिधी आपल्यापर्यंत या मतदानाची ताजी माहिती प्रत्येक क्षणाला पोहोचवतील. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, ज्यांच्याकडनं आपण देशभरातल्या मतदानाच्या संदर्भातली माहिती घेऊयात. प्रशांत, काय ताजी माहिती?
सध्या मी पिलीभीत लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पिलीभीत लोकसभा मतदारसंघ हा वरुण गांधींच्या नावाने ओळखला जातो. यापूर्वी मेनका गांधी इथे खासदार होत्या, त्यात वरुण गांधी आपलं भविष्य आजमावत आहे. यांच्यासह उत्तर प्रदेश असो, बिहार असो, राजस्थान असो किंवा मग इतर राज्य, जवळपास चौदा राज्यांमध्ये आज मतदान होतं आहे. आणि सोबतच जर बघितलं दोन केंद्रशासित प्रदेश आहे जिथे मतदान होत आहे. आणि खास करून जर अनेक बघितलं अनेक ठिका मतदान केंद्रावरती तक्रारी आलेल्या आहेत की ई व्ही एम ह्या देखील अनेक ठिकाणी नादुरुस्त झालेल्या आहेत आणि त्याच्या तांत्रिक अडचणी आहेत, त्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करत आहे. मी सध्या तुम्हाला पिलीभीतचं दृश्य दाखवतो. माझ्या मागे जर बघितलं आपण तर हे पिलीभीतच्या रांगा बघा आपल्याला की मोठ्या रांगा आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येने लोक सकाळपासून याच पद्धतीनं रांगांमध्ये आहे आणि या सगळ्यांचा प्रयत्न की पहिल्या टप्प्यामध्ये ऊन वाढण्याच्या पूर्वी, खास करून गरमी वाढण्याच्या पूर्वी मतदान व्हावं यासाठी हे पिलीभीतमधलं राजकीय इंटर कॉलेज आहे. ज्या राजकीय इंटर कॉलेजमध्ये जर बघितलं आपण तर जवळपास आठ बूथ आहे ना, मोठ्या संख्येने लोक हे या मतदान मतदान केंद्रावर येत आहे. आणि जर आताची आपण आकडेवारी बघितली, खास करून जर बघितलं मिलिंद, तर आतापर्यंत ज्या पद्धतीनं माहिती पुढे आलेली आहे आणि ज्या पद्धतीनं आकडेवारी आलेली आहे की मतदानाची, त्या जर आधार बघितला आपण तर अनेक ठिकाणी मतदानाची टक्केवारी बऱ्यापैकी वाढत आहे. जर आताचा आत्ताचा आकडा बघितलं तर बत पॉईंट बत्तीस टक्के मतदान झालेलं आहे. संपूर्ण या चौदा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशामध्ये आसाममध्ये या घडीला म्हणजे नऊ वाजता जवळपास सात टक्के मतदान झालेलं आहे. बिहारमध्ये दोन टक्के झालेलं आहे, गोवामध्ये एक टक्के झालं आहे, सात टक्के जे जे आहे गुजरातमध्ये देखील झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पॉईंट सोळा टक्के मतदान झालेलं आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये आतापर्यंत चौसष्ट पॉईंट चौसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. हळूहळू ही आकडेवारी वाढत आहे आणि जर बघितलं आपण तर संपूर्ण देशाचं लक्ष ज्या राज्याकडे लागलं ते राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, कारण की इथे जवळपास ऐंशी मत लोकसभा मतदारसंघ आहे आणि इथे जवळपास सात टप्पे होणार आहे. या सात टप्प्यांमधला तिसरा टप्पा आज अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सोबतच जर बघितलं तर दक्षिण भारतातला हा शेवटचा टप्पा आहे आणि या दक्षिण भारताच्या शेवटच्या टप्प्यांमधलं जे मतदान आहे ते आज पार पडेल. त्यानंतर संपूर्ण जे लक्ष जे आहे ते उत्तर प्रदेश, बिहार याशिवाय इतर राज्यांकडे लागेल, राजस्थानसारख्या राज्यां. आपल्याला माहीत असेल जसं आपण आपण चर्चा करत होतो की अनेक ठिकाणी खास करून जर बघितलं जर की खास करून जर गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये अनेक राज्य असे होते जिथे पैकीच्या पैकी जागा ह्या ज्या आहेत भारतीय जनता पक्षाने पटकवल्या. त्यामध्ये गुजरात एक अत्यंत महत्त्वाचं राज्य होतं. त्यानंतर जो बघितलं आपण हिमाचल प्रदेश एक अत्यंत महत्त्वाचं राज्य होतं, त्यानंतर उत्तराखंड एक अत्यंत महत्त्वाचं राज्य होतं, दिल्ली एक अत्यंत महत्त्वाचं राज्य होतं. या, या सगळ्या राज्यांमध्ये पैकीच्या पैकी जागा भारतीय जनता पक्षाने पटवलं. ते एक मोठं आव्हान भारतीय जनता पक्षापुढे आहे आणि त्याचमुळे असं म्हणता येईल की संपूर्ण देशाचं लक्ष उत्तर प्रदेशवर लागलं, कारण की इथे जवळपास गेल्या वेळेस त्र्याहत्तर जागा भारतीय जनता पक्षाने पटकवल्या होत्या. दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं ज्या पद्धतीचं आव्हान होतं आणि ज्या पद्धतीने त्यांनी लाट त्यांनी संपूर्ण देशभरात चालू होती त्याचं त्याच प्रकारची लाट आता सध्या नाही असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे एक मोठं आव्हान उत्तर प्रदेशामध्ये आहे आणि मिलिंद अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्याला उत्तर प्रदेशात सर्वात जास्त जागा मिळतात तोच व्यक्ती पंतप्रधान होतो.
बर बर
मिलिंद.
निश्चित. प्रशांत, तुर्तास धन्यवाद. आम्ही वेळोवेळी तुझी तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू उत्तर प्रदेशसह.